श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ मंडप डेकोरेशन नितेश साऊंड सिस्टम डीजे. आमचे मित्र निलेश कारंडे यांनी छोटासा व्यवसाय सुरू केलेला आहे आणि त्यांचा स्वामी समर्थ असा डेकोरेशन त्यांचा डेकोरेशन नाव आहे त्यांचं. आणि त्यांच्याकडं लग्नाचा साहित्य म्हणजे लग्न मंडप अन्यथा बड्डे बड्डेसाठी लागणारं साहित्य, अन्यथा अ, पूजा अ, पूजेसाठी लागणारं साहित्य, दुसरी गोष्ट आपल्या घरी छोटा मोठा कार्यक्रम असेल ते बी आपल्या सामान अवेलेबल आहे आणि व्यवस्थित स्वस्त दरामध्ये ते आपल्याला सगळं लावून देणार. आणि जर तुम्हाला का ऑर्डर घ्यायचा त्यांचा बी नंबर दिले, ते तुम्ही डायरेक्ट संपर्क करू शकता. धन्यवाद.